पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया हे व्रत इतके महत्त्वाचे का आहे. नमस्कार भक्तांनो, संपूर्ण भक्तिमय चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व प्रकारचे धार्मिक, आध्यात्मिक आणि सणवारांच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी भक्तिमय चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये पापमोचनी एकादशी हे व्रत भगवान विष्णूंची उपासना करण्यासाठी आणि आपल्या सर्व पापांपासून मुक्त होण्यासाठी पाळले जाते. यावर्षी व्रत पाच एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. या दिवशी जे भक्त खऱ्या भक्तिभावाने पूजा करतात त्यांना श्री विष्णूचा पूर्ण आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. यासोबतच देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. पापमोचनी एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ही वर्षातील शेवटची एकादशी आहे. एकादशी व्रत हे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला समर्पित आहे. यावर्षी व्रत पाच एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. असे म्हटले जाते की या दिवशी उपास करणाऱ्या भक्तांना अनेक जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. चला तर मग जाणून घेऊया एकादशी तिथी आणि शुभमुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी गुरुवार चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल. तसेच ते दुसऱ्या दिवशी शुक्रवार पाच एप्रिल रोजी दुपारी दीड वाजेपर्यंत संपेल. उदय तिथी लक्षात घेऊन पाच एप्रिल रोजी या दिवसाचे व्रत पाळण्यात येणार आहे. पापमोचनी एकादशीशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी भाविक शांतीपूर्ण जीवन जगण्यासाठी आणि त्यांच्या भूतकाळातील चुकांची क्षमा करण्यासाठी या दिवशी उपास करतात. या व्रताचे महत्त्व भगवान कृष्णानेच राजा युधिष्ठिराला समजावून सांगितले होते आणि ते भविष्य पुराणात आढळते. ही एकादशी चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात येते. पापमोचनी हे दोन शब्दांपासून बनलेले आहे, पाप आणि मोचनी. याचा अर्थ पाप नाहीसे करणारा. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंची उपासना करण्यासाठी आणि सर्व पापांपासून मुक्ती मिळण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. तुम्हीही यावेळेस पापमोचनीचे व्रत नक्की करा. अशाच धार्मिक व्हिडिओसाठी संपूर्ण भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.